Archana किचनमध्ये आज आपलं स्वागत आहे. आपण आज बनवू आळूची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, पानं घेतले कापून, त्याच्यात त्याचे देठ पण घेतलेत. आता आपण हे पहिल्यांदा शिजवून घेऊ. शिजवायला 3 शिट्ट्या घेऊ. यात आपण 3 कापून टाकलेल्या मिरच्या आहेत त्या टाकून घेऊ आणि याच्या 3 शिट्ट्या करून घेऊ. जे टाकण्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ घेतली, 2 तास हरभऱ्याची डाळ भिजवली, थोडंसं खोबरं आणि शेंगदाणे तिन्ही 2-2 तास भिजवून घेतलेलं आहे हे भाजीला फोडणीसाठी. आता आपली भाजी शिजवून झाली. आता हिला एकदा हटवून घेऊ. आपली भाजी शिजून झाली. याला आता बेसन पीठ टाकून हटून घेऊ. फोडणीसाठी 1 पळी तेल घातलं, यात थोडेसे जिरे, थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट, भिजवून घेतलेले दाणे, खोबरं. आता हे आपण चांगलं परतून घेऊ. आता यात वाटून घेतलेली भाजी घालू. यात ना थोडीशी चिंच भिजवलेलं पाणी आणि थोडासा चवीपुरता गूळ. आता 10 मिनिट आपण भाजी उकळून घेतली. आता आपली भाजी तयार आहे. आपली भाजी बनवून तयार झाली. आता याला तुम्ही चपाती, भाकरी, भात कशाबरोबर पण खाऊ शकता. एकदम मस्त लागते.